गुहागर नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार उभे आहेत. मात्र जास्त चर्चा होत आहेत ती म्हणजे अपक्ष उमेदवार सुप्रिया वाघधरे यांची. राजकारणात सुशिक्षित लोक येत नाहीत किंवा राजकारणापासून अलिप्त राहतात असं समजलं जातं. मात्र सुप्रिया वाघधरे या सुशिक्षित आणि एका चांगल्या क्षेत्रात काम करत असताना सुद्धा निवडणुकीत उतरल्यानं त्यांची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. त्या निवडणुकीत का उतरल्या? त्यांची उद्दिष्ट काय? अशा सर्व प्रश्नांची सडेतोड उत्तर पहा.
गुहागरमध्ये नगरपंचायत येऊन 10 वर्षापेक्षा जास्त काळ उलटून गेलेला आहे. सुरुवातीला नगरपंचायत आली त्यावेळेला त्याचे फायदे दिसून येत होते, पण शहराची जी गरज आहे, नियमित पाणी पुरवठा, सांडपाणी किंवा पर्यटकांच्या सोयीसुविधा यामध्ये अपेक्षित असा बदल झालेला काही दिसून येत नाही आहे. त्याच्यामुळे हो बघायला गेलं तर होतं आहे कसं, पक्ष समाज यामध्ये सत्ताधारी कुठेतरी अडकलेले दिसून येत आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण एक पाऊल पुढे यावं या दृष्टीने मी आणि माझे सहकारी यांनी या निवडणुकीमध्ये उतरायचं ठरवलं. तर सर्वांनी मिळून मला निवडणुकीसाठी उभं राहण्याची हे केली, विनंती केली. त्या ह्याला मान देऊन मी या निवडणुकीमध्ये सामील झाले.
या निवडणुकीला आपण जे आता उभे राहत आहे, समाजोपयोगी अशी तुम्ही कोणती कामं केलीत की लोकांनी तुम्हाला लक्षात ठेवले आणि मतदान करावं असं तुम्हाला वाटतं?
महिला दक्षता कमिटीमध्ये मी गेली 10 वर्ष काम करते, तर त्याच्या माध्यमातून महिला सबलीकरणाची कामं केलेली आहेत. तसेच विधी सेवा समितीमार्फत कायद्यासंदर्भात जनजागृती केली आहे. महिला दक्षता समितीतर्फे मी जी कामं केलेली आहेत, महिलांवरील अत्याचार ते अगदी त्यांना न्याय देण्यापर्यंत ही जी मी कामं केलेली आहेत त्याची समाजातील लोकांना पण त्याविषयीची माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्या अनुषंगाने समाजातील महिला वर्ग आणि त्यांच्या कुटुंबातील इतर लोकं तर त्यांनी हे लक्षात घेऊन मला मतदान करतील अशी मला आशा आहे.
आजचं राजकारण पाहता सुशिक्षित तरुण राजकारणात वळत नाहीये. तुम्ही सुशिक्षित असून सुद्धा राजकारणात का आणि कशासाठी आलाय?
सुशिक्षित तरुण राजकारणापासून लांब राहत चाललेत हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर राजकारण हे प्रत्येक गोष्टीत आहे, म्हणजे आपल्या घरातील वस्तूपासून ते आपल्या जगण्यातील प्रत्येक घटकामध्ये राजकारण आहे. त्यामुळे राजकारणाचा आणि आमचा संबंध नाही असं आपण बोलू शकत नाही आहे. हे बोलायला ठीक आहे की राजकारण नको, पण आपणच सगळे जर असं बोलत गेलो की राजकारण नको तर मग बदल होणार कधी? हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला सिस्टीममध्ये पडल्याशिवायही आपण बदल घडवू शकत नाही. हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला मी राजकारणात पडायचं ठरवलं. सध्याच्या मतदारांमध्ये राजकीय लोकांबद्दल विश्वास राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे हे एक कारण आहे राजकारणापासून लांब राहण्याचं. कारण मतदारांचं कसं झालं आहे की आम्ही ज्या उमेदवाराला एखाद्या पक्षाचा म्हणून निवडून देतो आहे, उद्या निवडून आल्यानंतर ती व्यक्ती किंवा तो उमेदवार त्या पक्षाच्या विचारधारेशी प्रामाणिक राहील का, की तो दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करेल, ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे मी सुशिक्षित असून मला राजकारण विरहित समाजकारण करायचं आहे, त्यासाठी मी निवडणुकीसाठी उभी राहिलेली आहे. या निवडणुकीमध्ये जे मुद्दे घेऊन मी उतरले आहे ते मुद्दे मी या माध्यमाद्वारे जनतेसमोर ठेवू इच्छिते. माझ्या वचननाम्यामध्ये खालील ठळक मुद्दे आहे की ज्याच्यावर मला प्रभावीपणे काम करायचं आहे. त्याच्यामध्ये एक म्हणजे की सुंदर गुहागर, स्वच्छ गुहागर, पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी. आणि दुसरं जी आराखडे आत्तापर्यंत विकास आराखडे जे तयार केलेले आहेत ते लोकांना विश्वासात न घेता तयार केलेले असल्याने लोकांमध्ये काही नाराजी आहे. त्याच्यामुळे मी काम करताना लोकांना विश्वासात घेऊन त्याप्रमाणे आराखडे तयार करेन. आणि दुसरं म्हणजे CRZ की ज्याच्यामुळे स्थानिक लोक आणि पर्यटक यांना जो त्रास होतो आहे तर तो त्रास कसा कमी होईल या दृष्टीने मी प्रयत्न करेन. तुमचे एक मत बदल घडवू शकतो हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं आहे की निवडून दिलेला उमेदवार हा वरिष्ठांना विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेत नाही. पण मला जर संधी दिली तर मी तुम्हाला विश्वासात घेऊन विकास आराखडे तयार करून विकास कामं करेन. तुम्ही माझ्यावर जर विश्वास ठेवून मला एक संधी दिली तर मी तुमच्या विश्वासाला नक्की पात्र ठरेन. संविधानाने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तेव्हा प्रत्येकाने निर्भय आणि निर्भीडपणे मतदान करा आणि लोकशाहीला वाचवा.